नमस्कार नमस्कार आशिष दादा, जय भीम. Thank you so much, like done केलं. हो झाला माझा चहा, तुमचा चहा झाला का? नाश्ता बनवते. झाला का चहा वगैरे आशिष दादा? नमस्कार अमृत, खूप दिवसातून, कसा आहेस तू? ये, गरम गरम चहा उपीट बनवते. हा, मी पण मस्त आहे बघ. कुठे आहेस तू अजून? तिकडेच आहेस का आलास इकडे गावाकडं? चाय पराठा आशिष दादा, चाय पराठा पाहिजे काय? वैष्णुताई नमस्कार नमस्कार. Like done, thank you so much. हो, चहा झाला माझा, तुमचा चहा झाला का? हो का? ड्युटीवरून आता घरी म्हणजे रूमकडे जात आहेस का? बर बर, काळजी घे, व्यवस्थित राहा. टाइम भेटेल तेव्हा ये. परत एकदा गेट टुगेदर घेऊया मस्तपैकी. मुस्तफा दादा नमस्कार, गुड मॉर्निंग. वैशू मावशी नमस्कार हो आशिष दादाकडून. स्क्रीनला डबल टच केले की लाईक डन होऊन जाते. लाईक करा पटापट. ज्यांनी कोणी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करून घ्या.
झालं आंघोळ?
हो, चहा झाला माझा. Okay Amrut,
झाले एका मिनिटात.
have a good day, bye. Okay, thank you so much. वेळात वेळ काढून आलास. छान वाटतं आपलं कोणतेही क्लासमेट वगैरे आपल्या लाईव्हला आले ना, छान वाटतं जरा सपोर्ट केल्यानंतर. Thank you so much.
झाले एका मिनिटात.
एक मिनिटं भांडी घासली का साबण घासून लावायचं. दोन सगळे टॉयलेट कपडे लावले पाहिजे. मग आंघोळ मम्मी परत आंघोळ आंघोळ घातल्या का नाही?
हो मुस्तफा दादा, का हो? हम बेबी नहीं है जी. रेवर भैया, क्या है आपका नाम? चक्रपाणी ड्युटीवर आहे. हो, ड्युटीवर आहेत का? ओके. कहाँ से हो मैडम जी? हम तो महाराष्ट्र कोल्हापुर से है जी. आप कहाँ से हो?
थोडं असतं बाबा सकाळच्या. कपडे घाला, कपडे घाला आणि कपडे घालून दिले तुला सेट कुठे दोन सेट किती?
अनिल दादा, जय महाराष्ट्र से. हम महाराष्ट्र से. हाँ जी, हम भी महाराष्ट्र से है जी. अनिल दादा, अनिल दादा, जय श्री कृष्ण. <laughs> झाला का चहा वगैरे? आशिष दादा गायब झाला काय हो? कहाँ से है हो जी? महाराष्ट्र कोल्हापूर. अनिल दादा, good morning, very good morning Anil दादा. दोन मिनिटं. प्रवीण दादा, राणीताई नमस्कार. Good morning, very good morning. या नाश्ता करायला. काय नाश्त्याला आज अनिल दादा? नीलम वहिनीने बनवले की काय? वहिनी आल्या का अनिल दादा? वहिनी आल्या का अजून तिकडच आहेत का इथंच होत्या? हा, जेवण बनवते राणी ते नाही ग, नाश्त्याला बनवते का आता तरी?
शिवप्रेमी दादा हाय. हाय राणीताई हाय. नमस्कार दादा, नमस्कार. सचिन दादा नमस्कार. राणीताईकडूनही नमस्कार, माझ्याकडूनही नमस्कार. ज्यांनी कोणी लाईक केलं नाही त्यांनी पटापट लाईक करा.
बर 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 बर.
आशिष दादा नमस्कार. हो अनिल दादाकडून. आशिष दादा काय झाले वाटतं? शिवदादा नमस्कार, शुभ सकाळ. राणीताई म्हणतात बाय सगळ्यांना. का ग राणीताई, कुठे निघाली ग तू? Thank you so much शिवप्रेमी दादा. अवधूत दादा नमस्कार. होय काय राणीताई? बरोबर, आवर आवर. अवधूत दादा चहा झाला का? प्रेझेंट बहिणी. होय होय, प्रेझेंट प्रेझेंट. होय, खूप उशीर होते बाई राणीताई. अगं मला पण आता बघ पाणी आज लेट आले. आता लाईव्ह चालू करायला आणि पाणी यायला, त्यामुळे आता मी थोडा वेळ लाईव्ह बंद करणार आहे. पाणी वगैरे भरून घेणार, परत आणि लाईव्ह चालू करणार आहे. शिव शिवप्रेमी दादा लाईक डन केला आहे पाच नंबरला. Thank you so much शिवप्रेमी दादा. आशी दादा म्हणतात अवधूत दादा नमस्कार. राणीताई म्हणते अवधूत दादा नमस्कार. आशिष भाऊ नमस्कार अवधूत दादाकडून.
पप्पा.
पप्पा, पप्पा.
आप सूरत से हो क्या? ओके, स्वागत है आपका हमारे लाइव पर लाईव्ह पर. राणीताई नमस्कार. बरं, एक दहा पंधरा मिनिटात मी लाईव्ह चालू करते. पाणी आले आता, आज वेळ झालाय पाण्याला. जर आवरते आणि करते चालू. नंतर टाइम असेल तर नक्की सगळी जॉईन व्हा. अं, चालेल का? हो. अरे सकाळी पाचला येते पाणी, आज बघ किती वेळ झालाय. वाट बघून बघून लाईव्ह चालू केली आणि लाईव्ह चालू करायला पाणी आलं बघ आता. हो हो, टाइम असेल तर नक्की जॉईन व्हा परत आणि ओके. हा हा, आवरा आवरा. Okay boss.
बाहेर कशाला तुला
हाय गीतेश दादा, नमस्कार. गेमिंग भैया हेलो. अभी दस मिनट के बाद हम लाइव चालू करने वाले हैं, अभी बंद करने वाली हूँ क्योंकि ये हमारा काम बाकी है अभी.
तुमचं लागायचं
<laughs> चलो, बाय बाय, thank you. हा आशिष दादा, आवरून घ्या, आवरून घ्या.
कपडे काढतो.